भारत विरूध्द बांगलादेश t twenty मालिकेचे वेळापत्रक जाहीर, सामने केव्हा आणि कोठे खेळवले जाणार आहेत हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी टिपण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये आता दोन सामन्याची कसोटी मालिका चालू आहे. यामध्ये पहिला कसोटी सामना भारताने दोनशे ऐंशी रन्सनी जिंकला. दुसरा कसोटी सामना कानपूर येथे सत्तावीस सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. त्यानंतर तीन टी ट्वेंटी मालिका खेळवली जाणार आहे. सहा ऑक्टोबरपासून टी ट्वेंटी मालिकेला सुरुवात होणार आहे. तर सामने कोठे खेळवले जाणार आहेत हेच आपण पाहणार आहे. पहिला टी ट्वेंटी सामना ग्वालियर या ग्राउंडवरती सहा ऑक्टोबर रोजी खेळवला जाणार आहे. तर दुसरा टी ट्वेंटी सामना दिल्ली या ग्राउंडवरती नऊ ऑक्टोबर रोजी खेळवला जाणार आहे. तिसरा टी ट्वेंटी सामना हैदराबाद या ग्राउंडवरती बारा ऑक्टोबर यावेळी खेळवला जाणार आहे. हे सर्व सामने भारतीय टाईमनुसार सायंकाळी सात वाजता खेळवले जातील. तर कसोटीप्रमाणे टी ट्वेंटीमध्येही बांगलादेशला भारत पराभूत करू शकेल का? आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. जय महाराष्ट्र मित्रांनो.